नमस्कार, maharashtra breakingमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. maharashtraत गेल्या अनेक दिवसांपासून ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलं आहे, त्यातच बीडमध्ये देखील असाच एक भयानक प्रकार समोर आला आहे. maharashtra breakingच्या माध्यमातून संपूर्ण बीडच्या प्रकरणाची माहिती आम्ही तुम्हाला सांगण्या अगोदर maharashtra breakingला लाखो ते करोडोंच्या संख्येने सबस्क्राईब आणि फॉलो करा. चला तर मग जाणून घेऊया, बीडमध्ये एक भयंकर ॲक्सिडेंट झाला आहे. beed जिल्ह्यातून जाणाऱ्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील गादी ब्रिज येथे अंगावर काटा आणणारा अपघात झाला. या अपघातामध्ये 6 जणांचा जागेवरच मृत्यू झाला. विशेष म्हणजे गाडीचा अपघात झाला त्यावेळी मात्र कोणालाच कसलीच इजा झाली नाही. मात्र गाडीत उतरल्यानंतर मागून येणाऱ्या truckने जोरदार धडक दिली आणि या धडकेत या 6 जणांचा अत्यंत दुर्दैवीपणे मृत्यू झाला. गेवराईच्या शहराजवळ असणाऱ्या beed गादी ब्रिजवर हा भयानक ॲक्सिडेंट झाला. 6 जणांच्या अपघाती निधनाने गेवराईवर शोककळा पसरली. बीडमधील गेवराई शहरानजीक असणाऱ्या गडी पुलावर एका SUV वाहनाचा डिव्हायडरवर धडकून किरकोळ अपघात झाला होता. या अपघातात कोणीही जखमी झाले नव्हते. मात्र डिव्हायडरमध्ये अडकलेली गाडी बाहेर काढण्यासाठी गाडीमधील सर्वजण बाहेर आले. याच दरम्यान महामार्गावरून जाणाऱ्या भरधाव truckने 6 जणांना जबरदस्त धडक दिली आणि यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा अपघात मध्यरात्री झाला असून बाळू आतकरे, मनोज करांडे, कृष्णा जाधव, दीपक सरोया, भागवत परळकर आणि सचिन ननवरे यांचा मृत्यू झाला. यामध्ये एक जण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. truckने दिलेली धडक इतकी भीषण होती की 6 जण दूरवर फेकले गेले. 6 जणांचे मृतदेह वेगवेगळ्या ठिकाणी पडले होते. अपघात झाल्यावर संबंधित truck चालकाने तेथून पळ काढला. या अपघाताची माहिती समजताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पहिल्यांदा झालेल्या अपघातामधून वाचले खरे, पण त्यानंतर मात्र काळाने त्यांच्यावर घाला घातला. यामध्ये 6 जणांना आपला प्राण गमवावा लागला आहे. हे सगळं प्रकरण पाहता आपल्याला फायनल डेस्टिनेशन सिनेमाची आठवण येईल, कारण या सिनेमामध्ये जसं दाखवण्यात आलं आहे तसाच काहीसा प्रकार बीडमधील या 6 जणांबाबतीत घडला आहे. मात्र maharashtra breakingच्या माध्यमातून आम्ही सर्वांना एकच विनंती करू इच्छितो की वाहने चालवताना खूप सावकाश चालवा, स्वतःची काळजी घ्या. जय हिंद.